वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सुख, समृद्धी आणि आर्थिक लाभासाठी मुख्य दरवाजावर नियमितपणे सकाळी आणि संध्याकाळी सुद्धा पाणी शिंपडल्यास आपल्यासाठी विशेष फलदायी ठरतं. मात्र त्या पाण्यामध्ये काय मिसळावं आणि ते पाणी शिंपण्याची योग्य वेळ कोणती, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की घराच्या मुख्य प्रवेशद्वाराशी संबंधित काही उपाय केल्यानं केवळ घरातील वास्तुदोषच दूर होत नाहीत, तर इतर अनेक लाभही प्राप्त होत असतात. शिवाय घराच्या मुख्य दरवाजातून देवी लक्ष्मी दिवसातून सात वेळा येत असते, त्यासाठी घराच्या दारात नेहमी स्वच्छता असावी. शिवाय अनेक घरात आपण पाहतो की सकाळी आणि संध्याकाळच्या पूजेनंतर दाराच्या कठड्यावर पाणी टाकताना आपल्याला दिसतं. त्याचं विशेष महत्त्व काय आहे? तर ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं गेलंय की सकाळी आणि संध्याकाळी घराच्या दारावर शुद्ध पाणी टाकल्यानं सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि व्यक्तीच्या जीवनात येणाऱ्या सर्व समस्यांपासून त्याला मुक्ती मिळत असते. म्हणून घराच्या दारावर दररोज शुद्ध पाणी टाकावं, कारण देवी लक्ष्मी फक्त त्यांच्या घरीच जाते ज्यांचं घर स्वच्छ आणि शुद्ध असतं. घराच्या दारावर शुद्ध पाणी टाकल्यानं कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहतं आणि माणसाला जीवनात सुख सुविधा मिळू शकतात. मात्र दररोज घराच्या दारावर शुद्ध पाणी टाकायला जमत नसेल तर ते मंगळवारी आणि शनिवारी आवर्जून करावं, यामुळे शुभ परिणाम मिळू शकतात. शिवाय जर आपल्या कुंडलीतील राहुदोषाची स्थिती कमजोर असेल तर सकाळी आणि संध्याकाळी घराच्या चौकटीवर पाणी आवर्जून टाकावं, कारण असं केल्यानं आपल्या कुंडलीतील राहूची स्थिती मजबूत होते. कारण राहू घराच्या दाराच्या चौकटीशी संबंधित मानला गेलाय, त्यामुळे या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी असंही सांगितलं जातं. याचबरोबर घराच्या दारावर हळदीचं पाणी टाकल्यानं सुद्धा व्यक्तीची सर्व संकटं दूर होतात आणि घराची वास्तूही मजबूत होऊ शकते. त्यामुळे घराची दिशा आणि स्थिती मजबूत करायची असेल म्हणून वास्तुशास्त्रानुसार दाराच्या चौकटीवर हळदीचं पाणी टाकण्याचा उपाय सांगितला जातो. हे सुद्धा फायदेशीर मानलं गेलंय. सकाळी हळदीचं पाणी उंबरठ्यावर शिंपडायचे आणखीही काही महत्त्वाचे फायदे आहेत. या गोष्टीमध्ये नक्कीच परिणाम दिसतात. घराच्या मुख्य दरवाजावर श्री गणेशाचे पुत्र शुभ लाभ स्थापित केले जातात. त्यामुळे उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्यानं घरात सर्व शुभ कार्य होतात असं म्हणतात. शिवाय दररोज उंबरठ्यावर स्वास्तिक काढून नंतर त्यावर हळद आणि कापूर मिश्रित पाणी शिंपडल्यानं सुद्धा माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा प्रसन्न होऊन घरात कायम वास करतात आणि घराची भरभराट होण्यास मदत मिळते असं सुद्धा सांगितलं जातं. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार हळदीच्या पाण्यात एक रुपयाचं नाणं बुडवून नंतर ते पाणी उंबरठ्यावर शिंपडून ते एक रुपयाचं नाणं देवघरात ठेवावं. या उपायानं सुद्धा जीवनात पैशाची कमतरता कधीच भासत नाही असं सांगण्यात येतं. याचबरोबर वास्तुशास्त्रात घराच्या मुख्य दरवाजाशी संबंधित आणखी काही उपाय केल्यानं सुद्धा घरातील वास्तुदोष तर दूर होतातच, शिवाय इतर अनेक फायदे सुद्धा मिळतात. त्यापैकी आणखी एक उपाय म्हणजे तुरटीचं पाणी. असं म्हणतात, घराच्या मुख्य दरवाजावर तुरटीचं पाणी शिंपडल्यानं अनेक फायदे होतात. मात्र पाणी शिंपडण्यापूर्वी मुख्य दरवाजाच्या आजूबाजूची जागा पूर्णपणे स्वच्छ करावी. मुख्य दरवाजावर तुरटीचं पाणी शिंपडल्यानं घरातील नकारात्मकता तर दूर होतेच, शिवाय सकारात्मक ऊर्जाही पसरते. यासोबतच घरात धनाचं आगमन होतं आणि संपत्ती वाढण्यास मदत मिळते, कारण तुरटी पैसा आकर्षित करणारी मानली गेली. त्याचबरोबर तुरटीमुळे नकारात्मकता देखील दूर होण्यास मदत होते आणि घराची वास्तू देखील सुधारत असते. अशा परिस्थितीत तुरटीचं पाणी अधिक उपयुक्त मानलं गेलंय. याचबरोबर घराची आर्थिक स्थिती सुधारू लागते. कर्ज, आर्थिक तोटा, आर्थिक कोंडी, अडकलेले पैसे, हरवलेले पैसे इत्यादी आर्थिक समस्या दूर होऊ लागतात आणि आर्थिक फायदाही हमखास होतो असं सांगितलं जातं. त्यासाठी दररोज घराच्या मुख्य दरवाजावर तुरटीचं पाणी शिंपडावं. आता हा उपाय दररोज सकाळी आणि संध्याकाळी करावा. आता घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर केव्हाही तुरटीचं पाणी शिंपडता येतं, परंतु विशेषतः ब्रह्ममुहूर्तावर आणि संध्याकाळी तुरटीचं पाणी शिंपडल्यास घरात शुभ फळ प्राप्त होण्यास मदत मिळते. मात्र हे तुरटीचं पाणी शिंपडण्यापूर्वी आणखी एक सोपी पद्धत आणि नियमही जाणून घेऊयात. तांब्याच्या भांड्यात पाणी भरावं, नंतर त्यात तुरटीचे छोटे तुकडे टाकावे, त्यांना काही वेळ पाण्यात भिजू द्यावं. त्यानंतर पाण्यातील ही तुरटी काढून ते पाणी घराच्या मुख्य दरवाजासमोर शिंपडावं. पाणी शिंपडताना आपल्याला ज्या देवावर विश्वास असेल त्या त्या देवाचं नामस्मरण करावं. या उपायानं लवकरच चांगले परिणाम दिसून येतात असं सांगितलं जातं. शिवाय याचबरोबर दररोज सकाळी आणि संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा, कारण देवी लक्ष्मी यामुळे प्रसन्न होते. वास्तविकता अशी श्रद्धा आहे की संध्याकाळी मुख्य दारातून देवी लक्ष्मी घरात येते. या ठिकाणी दिवा लावल्यास देवी लक्ष्मी जेव्हा घरात प्रवेश करते तेव्हा ती प्रसन्न होऊन घरातील लोकांना सुखसमृद्धीचे आशीर्वाद देत असते. असे अनेक नियम आहेत जे आपल्या धार्मिक ग्रंथात बनवलेले आहेत, ज्यांचा आपण शतकानुशतके पालन करत आलोय. काही गोष्टी अशा असतात ज्यांचा आपल्या जीवनाशी नक्कीच काही ना काही संबंध असतो आणि त्याचं पालन केल्यानं घरात सुख समृद्धी टिकून राहते. म्हणून वास्तुशास्त्रानुसार सांगितल्याप्रमाणे घरामध्ये सुख समृद्धी आणि आर्थिक लाभासाठी मुख्य दरवाजावर नियमितपणे सकाळी आणि संध्याकाळी शुद्ध पाणी, हळद आणि कापूर मिश्रित पाणी किंवा तुरटीचं पाणी नक्की शिंपडावं. या गोष्टी आपल्यासाठी विशेष फलदायी ठरू शकतात.
शिवाय घराचा मुख्य दरवाजा हा आपल्या येण्या जाण्यासाठी किंवा पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठीच नाही, तर घराची संपूर्ण वास्तू या मुख्य दरवाजापासून अवलंबून असते असं म्हणतात. त्यासाठी वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर अनेक जण शुभ वस्तू लावतात. या गोष्टी लावल्यानं घरात राहणाऱ्या लोकांवरही त्याचा सकारात्मक प्रभाव पडतो. जर तुम्हालाही आपला मुख्य दरवाजा सजवायला आवडत असेल तर घराच्या मुख्य दरवाजावर तुम्ही सुद्धा शुभ वस्तू ठेवू शकता. मात्र त्यामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश करावा, तर सर्वप्रथम गणपती. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाची मूर्ती ठेवावी. मात्र श्री गणेशाची प्रतिमा घराच्या बाहेर न ठेवता घराच्या आत ठेवावी. श्री गणेशाची प्रतिमा घराच्या बाहेर लावल्यानं घरात पैशाची कमतरता भासते आणि गरिबी वाढते असं म्हणतात. याचबरोबर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला लाल रंगाचं स्वास्तिक चिन्ह लावावं. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिक चिन्ह लावल्यानं घरातील वास्तुदोष आणि दिशादोष सुद्धा दूर होतात. याचबरोबर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर देवी लक्ष्मीची पावलं ठेवल्यानं सुद्धा वास्तुशास्त्रानुसार घरात ऐश्वर आणि समृद्धी येत असते. शिवाय आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी आत येत असताना आपल्यासोबत भरभराट घेऊन येते. याचबरोबर मुख्य दारावर पाण्यानं भरलेला मंगल कलश ठेवावा. यामुळे घरात समृद्धी येते. घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. मुख्य दरवाजावर ठेवलेल्या या कलशाचा चेहरा रुंद आणि खुला असावा. त्यात पुरेसं पाणी आणि फुलांच्या पाकळ्या ठेवाव्या. हे देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी मानलं गेलंय. शिवाय आपल्या घरात येणाऱ्या प्रत्येकाच्या स्वागतासाठी असा कलश भरून ठेवला जातो, ज्यामुळे घरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नकारात्मकता हे पाणी शोषून घेतं, असा अनुभव अनेकांना आलाय. मात्र दररोज या कलशातील पाणी बदलत राहावं. वास्तुशास्त्रानुसार हा उपाय केल्यानं आपल्या घरात कायम सुखसमृद्धी आणि आनंद टिकून राहतो. याचबरोबर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचा हार लावावा. आंब्याच्या पानांमध्ये आनंद आकर्षित करण्याची क्षमता असते. त्याच्या पानांचा विशेष सुगंधही मनातील चिंता दूर करतो. त्यामुळे आंब्याच्या पानांपासून बनवलेला हार घराच्या मुख्य दारात लावावा. मात्र ही पानं वाळण्याआधी काढून टाकावी आणि त्या जागी नवीन आंब्याच्या पानांचं तोरण लावावं. तर अशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाची सजावट केली असता आपल्या घरात सुखसमृद्धी नक्कीच राहते. तर आधी सांगितल्याप्रमाणे घरात सुख, समृद्धी आणि आर्थिक लाभासाठी मुख्य दरवाजावर नियमितपणे सकाळी आणि संध्याकाळी शुद्ध पाणी, हळद आणि कापूर मिश्रित पाणी किंवा तुरटीचं पाणी नक्की शिंपडावं. यासोबतच घराचा मुख्य दरवाजा सुशोभित करावा. यामुळे आपल्या घराचं वातावरण सुख, समृद्धी आणि आनंदानं भरून राहील. यासोबतच देवी लक्ष्मी आपल्या घरात कायम वास्तव्यास राहील.
घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पाणी शिंपडता का आणि त्याचे तुम्हाला काय लाभ झालेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.